महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेकानिमित्त आपण महाराष्ट्रातली सगळी मंडळी आलेलो आहोत. त्या सगळ्यांना मी आदरपूर्वक अभिवादन करतो. आणि या देशातल्या स्त्री शूद्राती शूद्र यांच्यावर मनुस्मृतीने जी गुलामगिरी लादली होती आणि ती गुलामगिरी विरुद्ध लढणारे अनेक वीर या देशात झाले. परंतु आज अशा एका वीराची आठवण ज्यांनी इंग्रजांना सतत 18 वेळा हरवलं होतं. हा इतिहास आपल्या शालेय अभ्यासक्रमात कधी आला नाही आणि म्हणूनच आजचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत गरजेचा कार्यक्रम आहे. कारण कुणीतरी येतो आणि सांगतो तुमची लायकी काय, आणि मग आमची लायकी काय हे सांगणारा राजा म्हणजे महाराजा यशवंत महाराजा होळकर, की ज्यांनी आम्हाला शिकवलं की आम्ही हरणारे नाही. आणि म्हणून अशाच प्रकारचा इतिहास सगळ्या देशात, महाराष्ट्रात आहे. कोकणामध्ये सुद्धा असा इतिहास आहे की आम्ही सुद्धा इंग्रजांचा आरमार रत्नागिरीच्या समुद्रात बुडवलं होतं, परंतु आमच्या पराक्रमाचा इतिहास कोणी सांगितला नाही. आजची 6 तारीख आहे, 1 तारखेला भीमा कोरेगावला सुद्धा स्वतःला क्षत्रिय पेशवे समजणाऱ्या लोकांचा पराभव आमच्या मागासवर्गीय लोकांनी केला होता. म्हणून महाराजा यशवंतराव चव्हाणांचा, यशवंतराव होळकरांचा हा जो कार्यक्रम आहे, अभयसिंह राजे भोसले यांनी मला फोन केला आणि बोलवलं की राजा जो असतो तो शेवटच्या माणसाचा विचार करणारा, त्याचं नाव आठवणीत ठेवणारा राजा असतो. त्या राजाचे सगळे गुण महाराजांमध्ये आहेत. मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण या सागर किनाऱ्यावरच्या आगरी कोळी लोकांना, छत्रपती शिवाजी महाराजांचा आरमार सांभाळणाऱ्या लोकांना सगळे साहित्यिक इतिहासकार विसरले होते आणि ती जी भेट आहे, वीरांची भेट आज माझी होते. यामध्ये आज अनेक सरदार घराणी आहेत, अनेक विचारवंत लोक आहेत. बंधू आणि भगिनीनो, यशवंतराव आपले जे राजा आहेत महाराजा यशवंतराव होळकर यांचं नाव जसं महत्त्वाचं आहे तसं आम्ही ज्या भागातून आलेलो आहोत आमच्याकडे जी परंपरा आहे ती स्त्रियांना अधिकार देण्याची परंपरा आहे. म्हणून आम्ही आई एकविरेला मानतो. त्या भागात हुंडा घेतला जात नाही, त्या भागामध्ये स्त्रियांना धार्मिक अधिकार आहेत, त्या भागामध्ये स्त्री जन्माचं स्वागत होतं. ती जी मातृसत्ताक परंपरा आहे ही होळकर घराण्याने देशाला दिलेली आहे. हत्तीवरून बसून युद्ध खेळणारी स्त्री म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर. हा जो आदर्श आहे हा देशाला अजून समजलेला नाही.
आमच्या बहुजन समाजाने अशा पराक्रमी स्त्रिया दिलेल्या आहेत आणि स्त्रियांची मुक्ती ज्या दिवशी होईल तेव्हा त्यांच्या पोटी जन्मणारे लोक सगळेच वीर जन्माला येतील. आणि म्हणून सावित्रीबाई फुलेंनी पण सांगितलं, सुरुवात ही स्त्रियांपासून करा. बंधू आणि भगिनीनो, महाराष्ट्रात जे आज वातावरण आहे की आमची लोकसंख्या 85% आहे स्त्री शूद्राती शूद्रांची, पण आमची सत्ता नाही, आम्ही गुलाम आहोत. महात्मा फुलेंनी पण सांगितलं. यातला सगळ्यात मोठा संस्कार आजच्या कार्यक्रमाने दिलेला आहे. हा जो राज्याभिषेक होता हा महाराष्ट्रासाठी गरजेचा होता आणि म्हणून हा राज्याभिषेक आमच्या मनावरचा राज्याभिषेक आहे की आम्ही पळणारे नाही, आम्ही भित्रे नाही, आम्ही लढणारे आहोत. जर आम्ही इंग्रजांचा पराभव करू शकतो तर भारतातल्या क्षत्रियांनी गर्व करू नये. आम्ही पण शूर आहोत, आमच्या मनगटात ताकद आहे. आणि आजच्या लोकशाही वाचवायची असेल, आज अभयसिंह राजे महाराजांना मी यासाठी धन्यवाद देतो. भूषण सिंहांना मी धन्यवाद देतो. अत्यंत कमी वयात महाराष्ट्राची गुलामगिरी आपण ओळखलेली आहे. ही गुलामगिरी ओळखली होती महात्मा फुल्यांनी. त्यांच्या लक्षात आलं की हे लोक गुलाम का झाले आणि पहिल्यांदा स्त्रियांना स्वातंत्र्य केलं त्यांनी शिक्षण देऊन. आज महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आमची लायकी काढली त्यांना उत्तर हे राजकीय सत्तेनं शस्त्रांच्या ताकदीने देणं गरजेचं आहे. देशात जरी लोकशाही असली तरी आमची सैन्य दल आहेत, ते सीमेवर लढतायत आणि ही लढण्याची ताकद आमच्यात सुद्धा आहे. तुम्ही कोणी आमची लायकी काढलीत तर आम्हाला हे दाखवून द्यायला लागेल. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला, देशाला विनंती करतो, हा किल्ला म्हणजे ओबीसींचं हृदय आहे. हे हृदय धडधडत ठेवा, ते सुंदर ठेवा, त्याची काळजी घ्या, कारण याच्यानंतर या देशामध्ये सत्ता स्त्री शूद्राती शूद्रांचीच येणार आहे. आणि म्हणून राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, आई एकवीरा, महामाया प्रजापती या सर्वांचा विचार हा विचार मंच करतोय, अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाला खासदार आठवले साहेब येत आहेत, हा सुद्धा आमचा सन्मान आहे, कारण हे सगळे आमच्या मागासवर्गीयांचे लीडर्स आहेत. आम्ही राष्ट्रीय स्तरावर लिडरशिप करू शकतो. आता आम्हाला एवढंच पाहायचं आहे की या देशाचा पंतप्रधान, या देशाचा मुख्यमंत्री ही महिला झाली पाहिजे. मी म्हणत नाही पुरुष झाला, महिला झाली पाहिजे. अहिल्याबाईंचा आदर्श घेऊन महिला झाली पाहिजे आणि ते करण्याचं काम आपण सगळ्यांनी करूया. मला बोलायला जी संधी दिली त्यामुळे मी धन्यवाद देतो आणि महाराष्ट्राला सांगतो, कोणाची लायकी काढायचं काम करू नका. आम्ही इंग्रजांना हरवू शकतो तर तुम्हाला हरवायला 5 मिनिटं लागतील आम्हाला. जय भीम, नमो बुद्धाय.
चल रहा तेरा युद्ध हो.